श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. यंदा गणेशोत्सवाला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. यावेळी गणेश चतुर्थीला अनेक शुभयोग तयार होत आहेत. या काळात अनेक ग्रहांच्या चाली बदलत आहेत, ज्याचा परिणाम सर्व राशीवर होईल. यंदा सात सप्टेंबरला गणेश चतुर्थी आहे. यंदाच्या गणेश चतुर्थीला सर्वासिद्धी योग, रवियोग, ब्रह्मयोगासारखे शुभयोग बनत आहेत. यंदा गणेशोत्सवाचा काळ अनेक राजयोगाने संपन्न झाल्यामुळे याचा विशेष लाभ चार राशींना होणार आहे. या राशीवर बाप्पाची विशेष कृपा राहील. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत ते आता आपण जाणून घेऊ. यामध्ये पहिली रास आहे ती वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी गणेश चतुर्थीचा सण अनेक चांगल्या बातम्या घेऊन येईल. गणपतीच्या कृपेने तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील, कौटुंबिक जीवन सुधारेल आणि आईवडिलांसोबतच्या नातेसंबंधात गोडवा वाढेल. तुमच्या कामाशी संबंधित प्रवास फायदेशीर ठरतील आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळू शकेल. यामुळे तुमची बौद्धिक क्षमताही वाढेल. कन्या रास. कन्या राशीचे लोक या काळात त्यांच्या ज्ञानाचा योग्य वापर करू शकतील. या काळात तुम्ही जे बोलाल त्याचा लोकांवर प्रभाव पडेल आणि सोशल मीडियावर तुम्ही प्रसिद्धी मिळवू शकता. जुनी प्रलंबित कामं यावेळी पूर्ण होतील. वैवाहिक जीवनात तुमच्या सुखसमृद्धी राहील आणि कुटुंबात एखादा नवीन पाहुणा येण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या कामाने सर्वांचं लक्ष वेधून घ्याल आणि सहकाऱ्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील आणि तुमच्या तब्येतीतही सुधारणा होईल. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी गणेशोत्सवाचा काळ शुभ राहील. जर तुम्हाला वाटलं की नशीब तुमच्या बाजूने नाही तर ही धारणा बदलेल. श्री गणेशाच्या कृपेने नशीब तुमच्या सर्व कामात साथ देईल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना या काळात सकारात्मक परिणाम मिळू शकतात. तुम्हाला काही नवीन लोक भेटतील जे चांगलं मार्गदर्शन सिद्ध होतील आणि त्यांचा सल्ला तुमच्या जीवनात बदल घडवून आणेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचे लोक समाजात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी होतील. तुमच्या कामाच्या पद्धतीत थोडासा बदल करून तुम्ही उत्तम यश मिळवू शकता. हा काळ विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक प्रगतीचा असेल आणि पालकांना तुमचा अभिमान वाटेल. या काळात तुमची आर्थिक स्थिती चांगली सुधारेल. अशा तऱ्हेने हा गणेशोत्सव या राशींसाठी खास ठरणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.